हो बेस कमी करा, बेस. आ बेस कमी करा, बेस. बेसचं बटन असेल बघा तिथं. आ आ उज्ज्वल उज्ज्वल तुझे जीवन भावी. लक्ष्मी आलेली आहे, मग त्या लक्ष्मीसाठी दोन शब्द. काय म्हणतोय लक्ष्मीला? बारा दिवसाची आहे, बारा दिवसाची आहे. काय म्हणतोय? उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. ग उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी, गुण संपन्न तुला पाहावी. मुलग्यापेक्षा मुलगी बरी. हे दांडेकर काय कामाचे नाही, मौती रडायला पोरगीच येणार आपल्या. हे फक्त म्हणतील प्रॉपर्टी कुठे दाखव, बापाची जागा कुठे दाखव. मला पण पोरगा आहे, मला पण पोरगी आहे, म्हणून सांगतोय, खरी गोष्ट सांगतोय. आणि म्हणून म्हणतोय तिला मला सांगायचंय सियाला, उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी, गुण संपन्न तुला पाहावी, मग गावो गावी. हे तिचं आजोळ आहे, तिचं मूळ गाव वेगळं आहे, पण मुलगी हे परक्याचं धन आहे. जशी आमची तुम्हाला डफळ्यांची दिली ना मोगऱ्यांना, तशी मोगऱ्यांची कुणाला तरी द्यायला लागणार आहे, लक्षात ठेवा. उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी, गुण संपन्न तुला पाहावी, गावो गावी सिया कीर्ती तुझी राहावी, गावो गावी कीर्ती तुझी राहावी.
उज्ज्वल तुझे जीवन व्हावी, लहानाची मोठी तू व्हावी. उज्ज्वल तुझे जीवन व्हावी, लहानाची मोठी तू व्हावी. गुणसंपन्न तुला पाहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी. गावोगावी कीर्ती तुझी राहावी. गावोगावी कीर्ती तुझी राहावी. गावोगावी कीर्ती तुझी राहावी. चालावी चर्चा गावोगाव. नको नको, शब्द ऐकू द्या लोकांना, शब्द. इको बिको काही घेत राहू नका, इको बंद करून टाका. चालावी चर्चा गाव गाव, असावी तिथे तुझी धाव.
असावे तिथे तुझी धाव, असावे तिथे तुझी धाव.
मुलगा आणि मुलगी भेदभाव, मुलगा आणि मुलगी भेदभाव, वाद हा मिटवून दाव.
वाद हा मिटवून धाव, वाद हा मिटवून धाव.
असं का म्हणतो, असं का म्हणतोय? समाजामध्ये आपल्या अजूनही प्रथा आहे, अजूनही ही मानसिकता आहे की फक्त मुलगा हा आपल्या कुलाचा कुलदीपक, दांडेकर काय कामाचे नाही, ते हे शिक्षण नाही करू शकत. मुलगी आता स्त्रियांना शंभर टक्के आरक्षण आहे. अनेक स्त्रिया दाखवू, देशाची पहिली पंतप्रधान, देशाची पहिली राष्ट्रपती, देशाची पहिली पायलट कल्पना कल्पना चावला, अनेक स्त्रिया अशा दाखवी ज्यांनी या समाजामध्ये आपल्या देशामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलंय. असं समजू नका की मुलगाच फक्त कुळाचा उद्धार करतोय, मुलगी सुद्धा तुमच्या कुळाचा उद्धार करते, तुमचा वंश वाढवते. आवर्जून सांगतोय, म्हणून मला म्हणायचं, चालावी चर्चा गावोगाव, असावी तिथे तुझी धाव.
असावे तिथे तुझे धाव, असावे तिथे तुझे धाव.
मुलगा आणि मुलगी भेदभाव, मुलगा आणि मुलगी भेदभाव, वाद हा मिटवून दाव.
वाद हा मिटवून धाव, वाद हा मिटवून धाव.
तू काही त्यांच्या ध्यानी द्यावी, गावोगावी या कीर्ती तुझी राहावी. गावोगावी कीर्ती तुझी राहावी.
गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी.
आणि म्हणून म्हणायचं काय, ऐका सांगते कारभारी, ऐका ऐका सांगते कारभारी, गोष्ट ही एकदम आहे खरी. ऐका सांगते कारभारी, गोष्ट ही शंभर टक्के आहे खरी. अहो मुलग्यापेक्षा मुलगी बरी, कारण ती प्रकाश देते दोन्ही घरी. आजोळात सुद्धा सिया राहणार आहे आणि तिच्या मूळ घरी, या दोन्ही घरी प्रकाश देणार आहे. म्हणून मुलग्यापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. म्हणायचं आहे काय, जिजाई सावित्रीचे ऋण असावे अंगी तुझ्या गुण,
असावे अंगी तुझ्या गुण, असावे अंगी तुझ्या गुण,
जिजाई सावित्रीचे ऋण असावे अंगी तुझ्या गुण,
असावे अंगी तुझ्या गुण, असावे अंगी तुझ्या गुण.
मुक्त कर प्रसंग संधीतून, स्त्रियांना गुलामी बंधातून,
प्रियांना बोलावे बंधातून, प्रियांना बोलावे बंधातून.
मुक्त सर्वे जशी चावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी.
गावोगावी कीर्ती तुझी राहावी, गावोगावी कीर्ती तुझी राहावी.
आणि म्हणून शेवटचा मतला, शेवटचा अंतरा म्हणायचा आहे काय, या बादशाच्या या मतल्यातून, या अंतऱ्यातून लाख लाख शुभेच्छा देतो. आवर्जून सांगतो, मगाशी म्हटलेलं आहे, आपल्या मौतीवर आपली मुलगी चढणार. काय कामाच्या नाही तुम्ही, नाही कामाचे आहेत तुम्ही, असं नाही म्हणत आहे, कामाचे आहेत तुम्ही नाव सांगायला निश्चितपणे. आणि पाहिजे आपल्या घराण्याचं नाव राखायला पाहिजे. तर तुमच्यापेक्षा मुली हुशार आहेत, शाळेमध्ये बघा पोरीच नंबर काढताय, तुम्ही कुठं आहो? तुम्ही क्रिकेट खेळता, क्रिकेट तुम्हाला येड लावलं या पोरी, पागल करून टाकलं तुम्हाला. पण पोरी नंबर काढतात तुमच्या शाळेमधला. म्हणून म्हणतोय बघा, जो बाप आपल्या आयुष्यामध्ये कधी रडत नाही, जो बाप आपल्या आयुष्यामध्ये कधीच रडत नाही. कारण मी सुद्धा एका मुलीचा बाप आहे, तुम्ही सुद्धा मुलीचे बाप आहात. आणि तोच माणूस भाग्यवान आहे ज्याला मुलगी होत्या. पोरं सगळ्यांना होतं, तो पोरं पोरग, पण मुलगी होते. म्हणून मी समजतो मी भाग्यवान आहे. म्हणून म्हणायचंय काय बघा, अपार दुःख होत, अपार दुःख होत तेव्हा निरोप तिला देताना, आम्हीही दिलाय, डफळे कुटुंबियाने सुद्धा दिलाय. अपार दुःख होत मनाला निरोप तिला देताना, अरे बाप ही ढसा ढसा रडतो लेक सासरी जाताना, लेक सासरी जाताना. म्हणायचंय काय, देऊनी फुलांचा हा गुच्छा प्रकट करतो मी इच्छा,
प्रगट करतो मी इच्छा, प्रगट करतो मी इच्छा.
सिया तुला या वर्षाच्या, सिया तुला या वर्षाच्या देतो लाख लाख शुभेच्छा,
देतो लाख लाख शुभेच्छा, देतो लाख लाख शुभेच्छा.
यशाच्या शिखरावर जावी गावोगावी, कीर्ती तुझी राहावी गावोगावी, कीर्ती तुझी राहावी.
गावोगावी कीर्ती तुझे राहावे, गावोगावी कीर्ती तुझे राहावे.
उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. गुण संपन्न तुला पाहावी गावोगावी, कीर्ती तुझी राहावी गावोगावी, कीर्ती तुझी राहावी गावोगावी, कीर्ती तुझी राहावी गावोगावी, कीर्ती तुझी राहावी. उज्ज्वल तुझे जीवन भावी, लहानाची मोठी तू व्हावी. एवढाच आशीर्वाद देणार आहे आज. गुण संपन्न तुला पाहावी गावोगावी, कीर्ती तुझी राहावी गावोगावी, सिया कीर्ती तुझी राहावी. श्री गजानन गावदेवी बोल शक्ती अखंड सदा लाल घराण्याचा
महाराज माते वाले विजय आसो
भैरी भवानी नाच मंडळ शिवखुर्द वाल्यांचा
विजय आसो आसो आसो
छत्रपती शिवाजी बजरंग गणपती बाप्पा.
महाराज वाले.
थोडक्यात गोडी गेली. बरं वाटलं काय? हॅलो हॅलो, तुम्ही नका हलवा हलवा करू. हे मस्त चाललंय, चांगलं चाललंय. अजिबात फक्त तीन गाणी अजून, अजून तीन बस. फक्त मुखडा मुखडा अंतरा मुखडा अंतरा करतो. हा चला गण ऐका, गण म्हणायचंय काय? तुझा ध्यास देवा तुझ ध्यानी मनी.